श्रीराम श्रीराम श्रीराम. दासबोध दशक पहिला समास पहिला. श्रीराम. श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे श्रीराम. ग्रंथ नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग श्रीराम. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरोपण निरोपिले श्रीराम. भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव ये ग्रंथी श्रीराम. मुख्य भक्तीचा निश्चयो शुद्ध ज्ञानाचा निश्चयो आत्मस्थितीचा निश्चयो बोलिलासे श्रीराम. शुद्ध उपदेशाचा निश्चयो सायुज्य मुक्तीचा निश्चयो मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिलासे श्रीराम. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो विदेह स्थितीचा निश्चयो अलिप्तपणाचा निश्चयो बोलिलासे श्रीराम. मुख्य देवाचा निश्चयो मुख्य भक्ताचा निश्चयो जीवशिवाचा निश्चयो बोलिलासे श्रीराम. मुख्य ब्रह्माचा विषय निश्चयो नाना मतांचा निश्चयो आपण कोण हा निश्चयो बोलिलासे श्रीराम. मुख्य उपासना लक्षण नाना कवित्व लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलिले असे श्रीराम. मायोद्भवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे श्रीराम. नाना किंत निवारिले नाना संशयो छेदिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न श्रीराम. ऐसे बहुधा निरोपिले ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले नवचे की कदा श्रीराम. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला श्रीराम. नाना ग्रंथांच्या समती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित श्रीराम. नाना समती अन्वये म्हणून मिथ्या म्हणता नये तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता श्रीराम. मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उछेदती नाना ग्रंथांच्या समती भगवत वाक्ये श्रीराम. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूत गीता वेद आणि वेदांत श्रीराम. भगवतगीता ब्रह्मगीता हंसगीता पांडव गीता गणेश गीता येमगीता उपनिषदे भागवत श्रीराम. इत्यादिक नाना ग्रंथ समतीस बोलिले येथ भगवद वाक्ये यथार्थ निश्चयेसी श्रीराम. भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे भगवद वाक्या विरहित नसे बोलणे येथचे श्रीराम. पूर्ण ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी श्रीराम. अभिमाने उठे मत्सर मत्सरे ये तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे श्रीराम. ऐसा अंतरी नासला कामक्रोधे खवळला अहंभाव पालटला प्रत्यक्ष दिसे श्रीराम. कामक्रोधे लिथाडिला तो कैसा म्हणावा भला अमृत सेवताच पावला मृत्युराहो श्रीराम. आता असो हे बोलणे अधिकारासारखे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम श्रीराम. मागा श्रोती आक्षेपिले जिये ग्रंथी काय बोलिले ते सकळ हे निरोपिले सकळीत मार्गे श्रीराम. आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ तुटे संशयाचे मूळ एकसरा श्रीराम. मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम सायोज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे श्रीराम. नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फळश्रुती ये ग्रंथी श्रीराम. योगियांचे परमभाग्य अंगी बाणे ते वैराग्य चातुर्य कळे यथा योग्य विवेके सहित श्रीराम. भ्रांत अवगुणे अवलक्षण तेची होते सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणते श्रीराम. आळसी तोची साक्षेपी होते पापी तेची प्रस्तावती निंदक तेची वंदू लागिती भक्तिमार्गासी श्रीराम. बद्धची होते मुमुक्ष मूर्ख होते अतिदक्ष अभक्तची पावते मोक्ष भक्तिमार्गे श्रीराम. नाना दोष ते नासते पतित तेची पावन होते प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे श्रीराम. नाना धोके देहबुद्धीचे नाना किंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासते श्रवणे श्रीराम. ऐसे याची फळश्रुती श्रवणे चुके अधोगती मनास होय विश्रांती समाधान श्रीराम. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरी जो पुंसा.